Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. श्री साई सेवाभावी संस्था लातूर संचलित शक्ती सदन छत्रपती संभाजीनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामध्ये लाभार्थ्यांना अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती सांगण्यात आली. लाभार्थ्यांनी थोडक्यात भाषण केले. अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या कार्याविषयी चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आले. लाभार्थ्यांना त्यानिमित्ताने केळी वाटप करण्यात आली आणि भाषण स्पर्धा घेतली. सदरील जयंतीमध्ये उपस्थित शक्ती सदन संस्थेच्या निवासी अधीक्षिका आम्रपाली बोर्डे मॅडम, महादेवी जाधव, वर्षा कुळी, योगेश कराड आदी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आणि समाप्तीही लाभार्थ्यांच्या भाषणातून करण्यात आली. संस्थेचे सर्व कर्मचारी, लाभार्थी आणि बालक उपस्थित होते. सर्वानुमते जयंती उत्साहात पार पडली. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.